Good Morning Sahyadri, media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात. सुरुवातीलाच बातमी आहे मराठा आरक्षणासंदर्भात. महाराष्ट्रात पेटलेला आंदोलनाचा वणवा आणि मनोज जरांगे आणि मराठा बांधवांचा आक्रमक पाहता सरकारने एक दिवशी अधिवेशन घेऊन आरक्षणाचा प्रश्न निकाली लावल्याचा दावा केला जातोय. मात्र मनोज जरांगे अजूनही समाधानी झालेले नसून त्यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा एल्गार पुकारला आहे. आजपासून गावोगावी सकाळी 10:30 वाजल्यापासून रस्ता रोको आंदोलन करा, दुपारी 1 वाजेपर्यंत रस्ता रोको करा असं आवाहन मनोज जरांगे यांनी केलंय. आंदोलन करताना सावधान राहा, व्हिडिओ शूटिंग करा असा सल्लाही जरांगेंनी दिलाय. दरम्यान उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरांगेंच्या आंदोलनावर महत्त्वाची प्रतिक्रिया दिली आहे. जनतेला त्रास होईल असं आंदोलन कुणीही करू नये असं फडणवीस म्हणाले. मनसे अध्यक्ष राज ठाकरे हे 2 दिवसीय कल्याण डोंबिवली दौऱ्यावर आले असून शुक्रवारी ते कल्याण मधील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत, तर शनिवारी ते डोंबिवलीमधील पदाधिकाऱ्यांच्या बैठका घेणार आहेत. शुक्रवारी राज ठाकरे यांचे कल्याणमध्ये आगमन होताच ढोल ताशांच्या गजरात मोठ्या जल्लोषात कार्यकर्त्यांकडून त्यांचं स्वागत करण्यात आलंय. यावेळी राज ठाकरे यांनी कल्याणच्या स्प्रिंग टाइम हॉटेलमध्ये उप शहर अध्यक्ष, विभाग अध्यक्ष, शाखा अध्यक्ष यांच्या बैठका घेतल्या. तसेच आगामी लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या बैठका झाल्या असून मनसे आगामी कल्याण लोकसभा निवडणुकीत आपला उमेदवार देणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. यावरच मनसे नेते अविनाश जाधव यांनी बोलताना सांगितले की आमच्या आमदारांची लोकप्रियता महाराष्ट्रभर खूप आहे, त्यामुळे त्यांनी खासदार व्हावं हे आम्हाला वाटतं. त्यामुळे मनसेचा कल्याण लोकसभेचा उमेदवार राजू पाटील असावे अशी भावना कार्यकर्ते करत आहे. यामुळेच मनसे कल्याण लोकसभा निवडणुकी लढणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
कल्याण लोकसभेमध्ये असतील, भिवंडी लोकसभेमध्ये असतील, उर्वरित महाराष्ट्रात असतील, आमच्या आमदाराची लोकप्रियता खूप आहे आणि आमच्या प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाला वाटतं की राजूदादा हा खासदार व्हावा. सो कार्यकर्त्यांची ती भावना आहे. निर्णय सन्माननीय राजसाहेब आणि राजूदादा दोघे घेतील.
दिवसेंदिवस दुचाकी चोरी जात असल्याच्या तक्रारी लक्षात घेता व मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे भंडारा स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करून एका दुचाकी चोरास अटक करून चौकशी तपासात विविध ठिकाणाहून चोरी केलेला एकूण 5 दुचाकी किंमत 2,45,000चा मुद्देमाल हस्तगत केला. तसेच सदर चोरट्यांनी एका ठिकाणी घरफोडी केली असून मोटार पंप सुद्धा चोरी केल्याची पथकाला कबुली दिल्याने पथकाने कारवाई करत 7 गुन्ह्यांची उघड आणली आहे. ही कारवाई दिनांक 21 फेब्रुवारी रोजी करण्यात आली आहे. करण मानापुरी असं अटक करण्यात आलेल्या दुचाकी चोराचे नाव आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक लोहित मतानी, अपर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकडे यांचे मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा भंडाराचे पोलीस निरीक्षक नितीन कुमार चिंचोळकर, पोलीस हवालदार नितीन महाजन, राजेश पंचबुधे, नंदकिशोर मारमते, पोलीस अंमलदार मंगेश मालोदे, जगदीश रावणकर, पोलीस कॉन्स्टेबल योगेश ढबाले आदींनी केली आहे. भाजप आमदार नितेश राणे यांच्याकडून सातत्याने होणाऱ्या पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यानंतर विरोधकांनी नितेश राणे यांच्यासह सत्ताधाऱ्यांना चांगलेच धारेवर धरलं आहे. अशातच आता वंचित बहुजन आघाडीचे सर्व अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी नितेश राणे यांचा उल्लेख वेडा आमदार असा केलाय. प्रकाश आंबेडकरांनी नितेश राणेंच्या पोलिसांवरील वादग्रस्त वक्तव्यावर बोलताना त्यांनी फार महत्त्व देऊ नये असं म्हटलंय. त्यांच्या वक्तव्यामुळे फार काही फरक पडणार नाही. यासोबतच पोलिसांनी आणि जनतेनेही त्यांच्या बोलण्याकडे फारसं लक्ष देऊ नये असंही आंबेडकर म्हणाले. ग्रामीण बँकेचे देशभरातील कर्मचारी एकदिवसीय संपावर गेले असून वाशिम जिल्ह्यातील कर्मचारीही संपात सहभागी झाले आहेत. त्यामुळे विदर्भ कोकण ग्रामीण बँकेचं कामकाज आज दिवसभर ठप्प राहणार आहे. कर्मचाऱ्यांच्या प्रलंबित मागण्या मान्य न झाल्यास पुढील महिन्यात 27 ते 28 मार्च रोजी पुन्हा संप करणार असल्याचा इशारा कर्मचाऱ्यांकडून देण्यात आलाय. प्रमुख मागण्या 30,000 रिक्त पदं तत्काळ भरण्यात यावी, रोजंदारी कामगारांचे नियमितीकरण करण्यात यावे, सेवा नियम आणि सर्व रजा नियमांमध्ये सुधारणा करण्यात यावी, वेतन संरचनेत पूर्ण समतेसह IBA वाटघाटींमध्ये सहभाग देण्यात यावी, 2018 पर्यंत सर्वांसाठी पेन्शन देण्यात यावी यासाठी हा संप पुकारण्यात आला. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. शरद पवार गटाला निवडणूक आयोगाने तुतारी चिन्ह दिले आहे. नव्या चिन्हावर निवडणूक लढवताना त्या तुतारीचा आवाज जनतेवर अवलंबून असेल. त्या तुतारीचे काय करायचे हे निवडणुकीत जनताच ठरवेल असा टोला राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी लगावलाय. शिवाजी विद्यापीठाचे खानापूर येथे उपकेंद्र होण्यासाठी विद्यापीठ स्तरावर सर्व प्रक्रिया ठराव मंजूर झाले असून दिलेल्या प्रस्तावानुसार या उपक्रमासाठी 100 कोटी रुपयांची तरतूद तत्काळ करावी अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष व शिवाजी विद्यापीठाचे सिनेट सदस्य ॲडव्होकेट वैभव पाटील यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली. या मागणीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी हा निधी तत्काळ मंजूर करण्याचे आदेश दिले. खानापूर उपकेंद्रासाठी लवकरच 100 कोटी रुपयांचा निधी मंजूर होण्याचा मार्ग सुरू झाला आहे.
निवासी डॉक्टरांच्या विद्यावेतनात वाढ झाली पाहिजे, त्यांना राहण्यासाठी नवीन वसतिगृह मिळालेच पाहिजे अशा विविध मागण्यांसाठी शुक्रवारपासून निवासी डॉक्टरांच्या मार्डियाड संघटनेचं काम बंद आंदोलन सुरू झालं आहे. याचा फटका रुग्णालयातील रुग्णसेवेला बसला आहे. परिणामी रुग्णसेवा विस्कळीत झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा मार्चच्या पहिल्या आठवड्यातच जाहीर होणार असल्याचा अंदाज उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना तयारीत लागण्याचे आदेश देताना व्यक्त केला होता. परंतु निवडणूक अधिकाऱ्यांच्या राज्यवार दौरा अद्याप अपूर्ण असून आयोगानं 13 मार्चनंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा करण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर आजपासून राज्यभरात आंदोलन सुरू होणार आहे. यातच विरोधात बोलणाऱ्या छगन भुजबळ, विजय वडेट्टीवार, मनोज जरांगे संतापलेत. मराठ्यांनी मनावर घेतलं तर तुमच्या सर्वांचा सुपडा साफ करू शकतो असा इशारा जरांगे यांनी दिला आहे. गुड मॉर्निंग सह्याद्री बातमीपत्रात इथेच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.